पोलिसांची मुख्य जबाबदारी असते ती कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्याची. पण अमरावतीचे विशेष पोलीस महानिरीक्षक विठ्ठल जाधव यांनी पोलिसांवर वेगळ्याच कामाचा भार टाकलाय. जाधवांनी पत्रक काढून परिक्षेत्रातील पोलिसांना जास्तीत जास्त शेतकरी मित्र बनवणे, व्यसनाधीन शेतकऱ्यांची माहिती घेऊन त्यांना व्यसन सोडवण्यासाठी समुपदेशन करणे, बँक आणि कृषी अधिकाऱ्यांना भेटून शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यातल्या अडचणी दूर करणे, शेतकऱ्याच्या मुलींच्या लग्नासाठी मदत करणारे दानशूर शोधणे, प्रसंगी सामूहिक विवाह सोहळे आयोजित करणे, कर्जबाजारी शेतकऱ्यांच्या मुलांना दत्तक घेऊन दात्यांच्या मदतीनं त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था करणे अशा पाच कलमी कार्यक्रमाला जुंपलंय. शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी आयजी साहेबांनी हे पाऊल उचललंय. पण पोलिसांवर आधीच ताण असताना अधिकचा भार टाकण्याचे हे प्रयोग निरर्थक असल्याचं शेतकरी नेत्यांना वाटतंय.
हा उपद्व्यापच आहे खरं म्हणजे पोलिसांचा. याचे पोल- आज शेतकरी आत्महत्या आणि पोलिसाशी काही अर्थार्थी संबंध नाही. याला हा कर्जबाजारी झालेला आहे, याच्यामुळे तो मरतो आहे. याला दारूशी आणि बाकीच्या व्यसनाशी काहीही घेणं देणं नाही आहे. सरकारचं हे तुघलकी धोरण आहे की शेतीमालाचा भाव सोडून बाकीच्या याच्यावरती फक्त त्यांना सांगायचं आहे.
शेतकरी हा धन निर्माण करतो आणि तोच निर्धन का आहेत याच्या कारणांचा शोध विठ्ठलराव जाधवांनी घेतला तर अधिक बरं होईल. प्रश्न कसा आहे की परिस्थिती बदलत नसेल, ज्या परिस्थितीमध्ये आत्महत्या होत आहे तर ती परिस्थिती बदलत नसेल तर आत्महत्या थांबणार नाही आणि परिस्थिती बदलण्यासाठीचा एकही कार्यक्रम याच्यामध्ये नाही.
खरं तर अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ हे जिल्हे शेतकरी आत्महत्येसाठी कुप्रसिद्ध आहेत. पण मुळात शेतकरी आत्महत्या आणि पोलीस विभागाचा तसा थेट संबंध नाही. त्यामुळे कृषी, महसूल, सहकार, अर्थ आणि ग्रामीण विकास विभागानं करायला हवं ते काम पोलिसांवर लादण्यात काहीच शहाणपण नसल्याचं जाणकारांना वाटतं.
शेतकऱ्याला जी लुटणारी व्यवस्था आहे, सावकार आहे, त्याला थांबवलं पाहिजे. सावकाराच्या पाशामुळे तो कुठेतरी आत्महत्या करतो आहे किंवा बँकेने दिलेलं कर्ज परत होत नाही, त्याचा नोटीस आला त्याच्यामुळे त्याला त्याला आत्महत्या करावी लागते. तर सरकारचं धोरण बदललं पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. धोरण बदलल्याशिवाय आत्महत्या थांबू थांबूच शकत नाही. हे सर्व बाकीचं हे चुकीचं आहे.
शेतकरी आत्महत्या रोखणं आणि त्याचं कल्याण करणं राज्यकर्त्यांच्या हातात आहे. त्यासाठी पोलिसांनी वेगळे प्रयत्न करण्याची तशी गरज नाही. फक्त पोलीस विभागातील भ्रष्टाचार अरेरावी संपवून वाढत्या गुन्हेगारीला अटकाव करणं जरी पोलिसांना जमलं तरी जनता समाधानी होईल.
शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी शासनाच्या सर्वच विभागांचे प्रयत्न होणं आवश्यक आहे. मात्र त्या संदर्भात पोलिसांनी शेतकऱ्यांना नडणाऱ्या, त्यांना लुबाडणाऱ्या आणि त्यांना आत्महत्येसाठी मजबूर करणाऱ्या अवैध सावकारांच्या विरोधात मोहीम उघडणं जास्त गरजेचं आहे. आणि पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी किमान हे तरी समजून घेतील हीच रास्त अपेक्षा. कॅमेरामॅन सुरेश डोनाडकरसह रजत वशिष्ठ, ABP MAJHA, Nagpur.